जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
भगवंत भेटायला आले आणि भगवंत भेटायला आल्यानंतर बेचाळीस दिवसामध्ये एकवीस दिवस अन्न घेतल्यानंतर माणूस मरतोय असं शास्त्र आहे, बरोबर? आपले लोक सांगतात एकवीस दिवस अन्न नाही मिळाला तर जात राहत नाही माणूस, पण बेचाळीस दिवस आणि निचेष्टित झाले होते, कंठापर्यंत प्राण आलेला होता. भगवंताला दया आले आणि भगवंत कोणावर तर भक्ताच्या भक्तावर जास्त प्रेम करतोय. जसा आजोबा मुलापेक्षा नातवावर जास्त प्रेम करतोय. आणि भक्ताची निंदा आवडत नाही, कोणी हरिभक्ताची न घडावे निंदा, सहज गोविंदा नाही ते. एक वेळ भगवंताला शिव्या द्या, पण शिष्याचे भक्ताचे लाड चाललेले आहेत, त्यांना चालत नाही. आणि म्हणून देवाला दया आली, निळोबाजवळ आले. अरे निळोबा उठ. त्यांना वाटलं की तुकाराम महाराजच आले. आणि उठ म्हटल्याबरोबर कोण आहेत आपण? अरे मी करतो मा करतुम अन्यथा करतुम शक्ती असलेला विश्वचालक प्रत्यक्ष भगवंत विठ्ठल आपल्या समोर उभा आहे. कशासाठी आलात? तुम्हाला भेटायला आलोय. मी तुम्हाला बोलावलंच नाही, एवढ्या लांब येण्याचं मी तुम्हाला बोलवलंच, माझ्या काय
निळमला मे नवळ खोटी देवा, नवळ कोटी देवा, मला मे नवळ खोटी देवा,
प्रार्थने वाचून आलास, आम्ही काय तुला बोलवलंय, हट्ट धरलेला नाही.
तुकाराम
तू प्रल्हादासाठी आला तेव्हा संकट होते, माझ्यावर संकट नाही. मग कुठला जप करतोय? तुकाराम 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 असं जप चाललं होता. देवाचं नाव घेत नव्हते, तुकारामाचा जप चालला होता. बेचाळीस दिवस कसे जगले असतील? तुम्हाला काय वाटतं महाराज? मला तर असं वाटतंय ज्याने तुकाराम महाराजांचा छेल केला रामेश्वर भट्ट, रामेश्वर भट्ट ज्याने तुकाराम छेला त्यांनी लिहिलेलं आहे तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम येईल का बेचाळीस दिवसात सुद्धा, पण देवाला दया आलेली आहे आणि या नामामुळे आले. अशा प्रकारचे हे निलोबराय नामे तारिले पातकी मुक्त केले मृत्युलोकी.
मृत्यू लोके
नामाचा प्रभाव एवढा आहे की या ठिकाणी तुका म्हणे नामापासी चारी मुक्ती ऐसे बहुता ग्रंथी बोलियले नित्य नाम नामे तो प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ.
बोलिले लक्ष्मी वल्लभ तयाजवळी
कोणती मुक्ती आहे? लक्ष्मी वल्लभ तया जवळ समीपता. कुठली मुक्ती? नामाचा प्रभाव वेळ आपल्याकडे कमी आहे, फक्त मुक्ती ज्याच्याने मिळते नामाचा केवढा. आणि निलोबा म्हणतात मुक्त केले पातकी. ह मातृपितृ सभत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले.
होऊन ठेवले
हरिपाठातलाच आहे. ज्ञानोबा म्हणतात हरिपाठात सगळं काही आहे.
कुठली मुक्ती आहे? चिंतने चिंतने तद्रूपता. चतुर्भुज नर भगवंत श्री हरी चतुर्भुज आहेत.
तद्रूपता
तुका म्हणे आळी नोरेची वेगळी.
वेगळे मना लागली या छंद भेद नाही देवा तया.
गोविंद गोविंद म्हणा लागली या छंद, गोविंद ते काया भेद नाही देवतया. झालं. त्याच्यानंतर ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण म्हणी.
वैकुंठ भुवनी घर केले
जिथे वैकुंठ भगवंत आहे त्या ठिकाणी ही झाली ही झाली सलोकता, समीपता, सलोकता, स्वरूपता आणि शेवटी राहिलेले सायुज्य मुक्ती जी श्रेष्ठ आहे.
सायुज्यता
नित्य सत्य नित्य हरिपाठ जासी कलिकाल त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंत राशी तप पापांचे कळप पळती पुढे पुढे हरी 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 मंत्रा शिवाचा म्हणती जवाच्या तया मोक्ष विठोबा.
देवाचा दया मोक्ष रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई हा जय विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई पुंडलिक वरदा
हे ज्ञानदेव
भगवान की जय, महाराज की जय. गोपाल कुमार गोपाल गोपाल कुमार
बार कुमाई हरे हरे बार कुमाई हरे हरे टाळ्या वाजवा.
गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार गोपाल कुमार
हरे विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
नामे तारिले पातकी मुक्त केले मृत्युलोकी, ऐसे बोलिले वाल्मिक महाभारती व्यासादिक.
महाभारती व्यासाधिक
नामाचा महिमा, नाम मंगलकारक आहे आणि मंगलकारक असल्यामुळे अमंगळ करते. मंगलकारक आहे. सकल मंगल निधी नाचे नामाधी, असं नाम असलेलं निलोबाराय म्हणतात.
श्री विठ्ठलाचे नामादी
काय अभंगाचं पहिलं चरण.
नामे तारिले पातकी, नामे तारिले पातकी,
रामा तारिले पात, रामा तारिले पात.
हे मुक्त केले मृत्युलोकी, मुक्त केले मृत्युलोकी, ऐसे बोलिले वाल्मिक, ऐसे बोलिले वाल्मिक, वाल्मिक
हरी ऐसे बोलिले वाल्मिक महाभारती व्यासादिक.
व्यासाधिका.
वाल्मिक ऋषी वाल्या कोळी होता पहिला. काय होता? वाळ्या कोळी होता. महापातकीमध्ये त्याचा नंबर आहे. महापातकी त्यांना म्हणतात. वेदशास्त्रामध्ये पाच महापातक सांगितले. महापातक करतात त्यांना महापातकी म्हणतात. महापातकामध्ये कोण पडतंय? महापातकामध्ये वेदामध्ये सांगितले. त्याच्यामध्ये काय सांगितलेलं आहे तर स्तेयम ब्रह्महत्या, स्तेयम स्तेयम म्हणजे चोरी, ब्रह्महत्या, स्तेयम, त्याच्यानंतर परदारा गमनम आणि मद्यपानम, सुरापान. महाराज दारू पिणं त्याच्यामध्ये आलेलं आहे. हो, वेद सांगताय वेद सुरापानम पाच मध्ये आलेलं आहे. मार चार झाले, ब्रह्महत्या, सुरापानम, गुरुदारा गमनम आणि स्तेयम चोरी. मग पाचवा आहे ना, पाचवा काय? तत्संसर्गम. अरे यांना जो मदत करतोय ना तो पाचवा आहे. हा तो महा म्हणजे यांना प्रवृत्त केलं त्यामुळे त्याला शिक्षा जास्त आहे. एक नंबर फाशी त्याला, नंतर दुसरा विठ्ठल हरे. आणि मग पुढे सांगितलेलं आहे महाराज ही महापातकी वाल्मिक ऋषी आणि सांगतात, पण तिसऱ्या कड्यामध्ये अधम शब्द आलेले बघा. तिथे पाप म्हटलेलं नाही, तिथं अधम. मग अधम कलियुगामध्ये द्वापार युगामध्ये अधम कोण? अधम ते ज्याने ज्ञानोबारायांच्या पाठीवर बुटाचा बेडका मारलेला आहे, तो विसोबाचा टी, तो अधम आहे. ज्याने तुकाराम महाराजांना अरे तू शूद्र आहे, तुझ्या मुखातून वाणी शक्य नाही, वेदवाणी होते आहे, तुला ते आम्ही ते ऐकणार नाही, कारण आम्ही ब्राह्मणानेच गावा, शूद्रांनी ते ऐकू नये आम्ही कानामध्ये, आणि हे अधर्म आहे वेद तुझ्या मुखातून येणं. आणि म्हणून निघून गेला कुठे? नाझरीच्या तलेवर. तिथं आंघोळी करताना यवन आला. तिथं आल्यानंतर आंघोळी कोणाची? पटकन डुबकी मारली का? तर मुसलमानाचो मुसलमानाचा शब्दच ऐकायचा नाही. कोण? रामेश्वर भट. यांना अधम म्हणतात. यांना कोण म्हणतात? अधम. बंबाजी तुकाराम महाराजांना विनाकारण मारलेला आहे. हे अधम वृत्तीचे आहेत महाराज. पाच महापातकी ते झालेले आहेत आणि सात महा आतताई पातकी. आतताई आतताई म्हणजे आता तुम्ही बघा ब्रह्महत्या. ब्रह्म म्हणजे ब्राह्मणाची जात नाही. वाल्या कोल्याने किती सात रांजण भरले ब्रह्महत्या करून. ब्रह्महत्या म्हणजे ब्रह्म नाही, पण प्रत्येक जीवाचा घात करणं पाप आहे. विष घालणं पाप आहे, खून करणं पाप आहे. त्याच्यानंतर स्तेयम चोरी. आता सुवर्ण सर्वात धातू सोनं आहे म्हणून सुवर्ण म्हटलंय, पण कुठल्याही प्रकारची कुठली एखाद्याचं सातबारा चोरून घेणं, जमीन चोरणं गुन्हा आहे, आतताई गुन्हा आहे. स्त्री चोरणं, परधन चोरणं आतताई गुन्हा आहे. अशा प्रकारचे सात किंवा जाळून मारणं, हे सातही पाप पांडवांकडनं घडलं. मनुसुक्तामध्ये असं म्हटलेलं आहे का हे सात पाप करणारा, हा सात पाप करणारा स्त्री असो, बालक असो, हा अधर्मी असो किंवा गुरु असो, देवाचा विचार न करता त्यांना मारावं. देवाचा विचार न करता वेदशास्त्र. मग असं काही उदाहरण आहे का? म्हटलं आहे ना, असं उदाहरण आहे. कोणाचं आहे? अहो द्रोणाचार्यांना ज्या वेळेला अश्वत्थामा म्हणजे हत्ती मेला की मुलगा, अश्वत्थामा त्यांचा पुत्र आणि हत्ती अश्वत्थामा पण होतं, पण त्यावेळेला विचारायचं कोणाला? विचारायला धर्माकडे आलेले आहेत. आणि धर्माकडे आल्यानंतर मात्र भगवंतांनी सांगितलेलं आहे का जर आपलं युद्ध सफळ व्हायचं असेल, तुम्हाला युद्ध जगायचं असेल तर तुम्हाला खोटं बोलावं लागेल. धर्मराजा बोलतात प्राण गेला तरी चालेल पण सत्य सोडणार नाही, सत्यवादी आहे. मग राहू दे. पण नंतर म्हणाले अरे बाबा पूर्ण खोटं नाही, अर्ध खोटं बोलायचं, अर्ध सत्य बोलायचं. म्हणले काय बोलायचं? काय नाही, अश्वत्थामा हाता नरोवा कुंजरा एवढंच बोलायचं ना. पण तुला द्रोणाचार्य विचारायला येतील म्हटलं चालेल, पण भगवंत नाना चक्रधारी भगवंतांनी मोठी लीला करून ठेवली होती. ज्या वेळेला ते विचारायला आले आणि आल्यानंतर धर्मराजाला विचारणार होते, पण धर्मराजाला विचारले बाबा कोण वारला? तो म्हणाला अश्वत्थामा नरोवा. नरोवा शब्द बोलला बरोबर भगवंताने काय केलं होतं, बँडबाजे आणून ठेवले होते. अश्वत्थामा नरोवा, वाजवा रे वाजवा, विठ्ठला विठ्ठला. हरी.